आज गुढीपाडवा, नवीन वर्ष आणि नवीन संकल्प करण्याचा दिवस. maharashtrapolice bharti 2025 येत्या नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात कधीही होईल, तशा पद्धतीने जाहिरात त्या ठिकाणी निघतील आणि या 10,000 जागामध्ये मी पोलीस बनणार हा संकल्प घेऊन आज तुम्ही जर तयारीला लागलात तर स्पर्धा परीक्षेच्या इतिहासामध्ये 7 महिन्यामध्ये पोलीस बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. पण पूर्ण दृढ संकल्प तुमचा पाहिजेत. मला करायचं आहे आणि मला पोलीसची वर्दी त्या ठिकाणी घ्यायचीच आहे, हा संकल्प करा. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही जिथं आहात तिथं त्या ठिकाणी मनामध्ये एक खूणगाठ बांधा की येत्या 2025मध्ये मी पोलीस बनणारच आणि हे मिशन घेऊन जर तुम्ही कामाला लागाल तर नक्कीच तुमचा हा विश्वास पुढील नवीन वर्ष येण्याच्या आत तुमच्या अंगावरती पोलीसची वर्दी त्या ठिकाणी राहू शकते आणि ती मिळवणारच असा संकल्प तुम्ही आज करा. मी बनणार पोलीस, मिशन 2025. धन्यवाद.